नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले मराठी व्याकरणामधील प्रश्नोत्तरे आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. एकाच आईच्या पोटी जन्मलेल्या बंधूंना टिंबटिंब म्हणतात. एकाच आईच्या पोटी जन्मलेल्या बंधूंना सहोदर असे म्हणतात. तोंडात तीळ न भिजणे वाक्यप्रचाराचा अर्थ काय? या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे गुप्त गोष्टी मनात न राहणे. तळघर या सामासिक शब्दाचा विग्रह करा. तळघर या सामासिक शब्दाचा विग्रह आहे तळाचे घर. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी या वाक्यातील अलंकार ओळखा. या वाक्यातील अलंकार आहे उपमा अलंकार. खालील उदाहरणामधील रस ओळखा. काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्याचे हात या उदाहरणामधील रस आहे शृंगार रस. ज्या वेळेस कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुषप्रमाणे क्रियापद बदलते त्यास टिंबटिंब म्हणतात. त्यास कर्तरी प्रयोग असे म्हणतात. खालीलपैकी कोणत्या भाषांचा प्रभाव मराठी व्याकरणावर आहे? खालीलपैकी इंग्रजी व संस्कृत भाषांचा प्रभाव मराठी व्याकरणावर आहे. गायत्रीची आई शारदाची मामी लागते तर शारदाची आई गायत्रीच्या आईची कोण? जर गायत्रीची आई शारदाची मामी लागत असेल तर शारदाची आई गायत्रीच्या आईची नणंद लाग लागते. पहिले पद संख्यावाचक असून त्याच्यावरून समूहाचा बोध होत असेल तर तो टिंबटिंब समास आहे. पहिले पद संख्यावाचक असून त्यावरून समूहाचा बोध होत असेल तर तो द्विगु समास आहे. जर कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे क्रियापद बदलत असेल तर त्यास टिंबटिंब असे म्हणतात. तर त्यास कर्मणी प्रयोग असे म्हणतात. कर्मणी प्रयोगाचे वाक्य ओळखा. कर्मणी प्रयोगाचे वाक्य आहे विद्यार्थ्यांनी खाऊ खाल्ला. कणिक टिंबणे या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे खूप मारणे.
कॉमेडी.
अधोमुख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? अधोमुख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उन्मुख. चक्र या शब्दातील च हा वर्ण कोणत्या प्रकाराचा आहे? च हा वर्ण तालव्य या प्रकाराचा आहे. संस्कृतमधील काही शब्द मराठी भाषेत येण्यापूर्वी त्या शब्दामध्ये बराच बदल झाला. अशा शब्दाला काय म्हणतात? अशा शब्दाला तद्भव शब्द असे म्हणतात. धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कोदंड. महामार्ग बांधताना त्याच्या बाजूला टिंबटिंब म्हणतात. महामार्ग बांधताना त्याच्या बाजूला शेवारस्ते असे म्हणतात. दिलेल्या वाक्यप्रचाराचा अर्थ पर्यायी शब्दातून लिहा. जिभेला हाड नसणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे वाटेल ते बोलणे. राजूने पुस्तक कोठे ठेवले या वाक्यातील अधोरेखित केलेल्या शब्दाची विभक्ती कोणती? या वाक्यातील शब्दाची विभक्ती आहे तृतीया विभक्ती. राम सतत गावी जात असे हे वाक्य कोणत्या काळातील आहे?
एकच टाईप सर्वनाम के सर्वनामेरच
हे वाक्य रीती भूतकाळातील आहे.
विशेषण के विशेषणेरच प्रश्न जे
भावे प्रयोगाचे उदाहरण ओळखा. भावे प्रयोगाचे उदाहरण आहे आईने मुलीस समजावले.
काय
आपल्या स्वाभाविक बोलण्याला काय म्हणतात? आपल्या स्वाभाविक बोलण्याला गद्य असे म्हणतात.
काही करे गुड कर.
गाय झाडाखाली बसली या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती? या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात आहे शब्दयोगी अव्यय. घुटी देणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. घुटी देणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे मोहिनी घालणे. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे उपपदार्थ ओळखा. सुरेखा पंधरा किमी चालते या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे उपपदार्थ आहे अंतर. राम पुस्तक वाचतो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आहे अकर्मक क्रियापद.
घोडा जलद पळतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. घोडा जलद पळतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात आहे क्रियाविशेषण अव्यय. संयुक्त क्रियापदाचे वाक्य ओळखा. संयुक्त क्रियापदाचे वाक्य आहे तो लाडू खाऊन टाक. पुढील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तू पटकन आठव या क्रियापदाचा प्रकार आहे उभयविध क्रियापद.
छेचाळीस बेचाळीस
ज्या सामासिक शब्दातील पहिले पद प्रधान असते त्या समासाला काय म्हणतात?
येणार.
ज्या सामासिक शब्दातील पहिले पद प्रधान असते त्या समासाला अव्ययीभाव समास असे म्हणतात. माझा चष्मा आण यातील आण हे कोणते क्रियापद आहे?
पण टाइमच नाही.
आण हे आज्ञार्थ क्रियापद आहे. सार हा शब्द टिंबटिंब या भाषेतील आहे. सार हा शब्द तामिळी या भाषेतील आहे. पहिले पद प्रमुख हे लक्षण टिंबटिंब समासाचे असते.
आज नाही
पहिले पद प्रमुख हे लक्षण अव्ययीभाव समासाचे असते. पुढील शब्द खालीलपैकी कोणत्या सर्वनामाचा प्रकार आहे? आम्ही. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. कालगती लावणारा, तंटे उत्पन्न करणारा माणूस या अर्थी पुढीलपैकी कोणता वाक्प्रचार आहे? कळीचा नारद.
वीस पच्चीस मिनिटच व्हिडिओ
ध्वनीची किंवा शब्दाची पुनरावृत्ती होऊन निर्माण झालेल्या शब्दाला टिंबटिंब म्हणतात.
हे.
ध्वनीची किंवा शब्दाची पुनरावृत्ती होऊन निर्माण झालेल्या शब्दाला अभ्यस्त शब्द असे म्हणतात.
आता हे
गुरुपदेश, गुरु प्लस उपदेश हे खालीलपैकी कोणत्या संधीचे उदाहरण आहे? हे खालीलपैकी दीर्घत्व संधीचे उदाहरण आहे. जेव्हा बोलणारा ज्यांच्याशी बोलायचे आहे त्याचा उल्लेख करताना वाक्यामध्ये ज्या सर्वनामाचा उपयोग करतो त्या सर्वनामास काय म्हणतात? त्या सर्वनामास द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. क्रियापद आणि क्रियेचे प्रकार दर्शविणारे शब्द हे आपल्या क्रियाविशेषणासह वाक्यात कोणत्या ठिकाणी आले पाहिजे? वाक्याच्या शेवटी आले पाहिजे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.